नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. तर आज मी तुम्हाला लिंबूपासून लोणचं कसं करायचं चटपटीत असं खाण्यासाठी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असं लिंबू असं पातळ सालीचं घ्यायचं. आता आमच्या झाडाचं लिंबू आम्ही गावावरून आणलेलं आहे ते. असं पातळ सालाचं लिंबू घ्यायचं आहे आणि ते आता हे मी धुवून धुवून स्वच्छ कापडानं असं पुसून घेतलेलं आहे. तर आता हे चिरून घ्यायचं आहे. आता लिंबू असं चिरून घ्यायचं आहे. असं पातळ सालचं लिंबू असलं की छान असं रस भरलेला असतो चांगला. आता हे लिंबू चिरून घेतलेले आहेत. आता ह्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता असंच लिंबू सर्व चिरून घ्यायचं आहे. आता लिंबू चिरून असं घेतले आहेत आणि बिया काढून घेतलेले आहेत. असे बिया बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर आता ह्याला मिक्सरला थोडंसं आता ह्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त बारीक पण करायचं नाही, असं भरड केल्यासारखी करायची ह्याची, थोडंसं जाडसर. तर आता ते करून घ्यायचं मिक्सरला बारीक. आता मिक्सरला असं जाडसर वाटून घेतलेलं आहे हे लिंबू. तर आता हे शिजवून घ्यायचं आहे. हे असं जाडसर वाटलेलं आहे बघा. आता ह्याला शिजवून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये हा लिंबूचा किस टाकायचा आहे, हा मोठा मोठा करून घेतलेला. आणि जेवढा किस होईल त्याच्या दीडपट आपल्याला गुळ आणि साखर घालायची आहे. तर हा गूळ घातलेला आहे एक वाटी, चिरून घेतलेला आहे गूळ. आणि आता अर्धी वाटी आता साखर घालायची आहे. अर्धी वाटी साखर जरी एक वाटी गूळ घातला आहे. तर आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मोठा गॅस करून याला शिजवूनच घ्यायचं आहे. आता याला असं छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याचा गूळ विरघळाय, साखर ह्याची विरघळलेली आहे. आता ह्याचा एक तर याचा पाक करायचा आहे. आता अजून एक थोडंसं शिजवायला पाहिजे. आता ह्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकायचं आहे. अजून थोडंसं शिजलं की थोडंसं अजून घट्ट करून घ्यायचं, म्हणजे पाकच करून घ्यायचं. आता ह्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. काळं मीठ पण टाकणार आहे थोडं. आता ह्यामध्ये हिंग पण टाकायचं एक चमचा, हळद टाकायची एक चमचा आणि चवीनुसार तिखट टाकायचं आहे, चटणी. आता जिऱ्याची आणि धन्याची पावडर टाकायची, म्हणजे पावडर नाही, अशी भरडच करून घेतलेली मिक्सरला, ती आता घालायची आहे म्हणजे त्यामध्ये. आणि आता याचा एक तारीख पाक करून घ्यायचा आहे. छान असा चिकट असा पाक करून घ्यायचा आहे.
आता छान शिजलेला आहे बघा. आता याचा पाकच झालेला आहे एक तारी. आता छान शिजलेलं आहे असं हे. असं साखरेचं गुळाचं पाणी होऊन आता पाक तयार झालेला आहे. तर आता पाक तयार झालेला कसा बघायचा, तर असं थोडंसं घ्यायचं. हा बघा, ही अशी तार झाली की म्हणायचा पाक झालेला आलेला आहे हा पाक. आता आता गॅस बंद करायचा आहे. हे लोणचं तयार झालेलं आहे, आंबट गोड चवीचं असं छान असं पौष्टिक गूळ घालून छान असं झालेलं आहे बघा. तुम्ही पण असं करून बघा. आता हे गार झाले की बरणीत भरून ठेवायचं आहे. आता खाण्यासाठी तयार आहे. आता गार झालेलं आहे त्यामुळे थोडं घट्ट झालेलं आहे आणि छान झालेलं आहे. आता हे एका बरणीत भरून ठेवायचं आहे. तर बरणी पण अशी काचेचीच घ्यायची आहे आणि ती धुवून स्वच्छ करून अशी घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे उन्हामध्ये वाळवून अशी, नाही तर कोरडी अशी करून घ्यायची आहे. त्यामध्ये आता हे लोणचं भरून ठेवायचं आहे. आता लोणचं गार झालेलं आहे, आता बरणीत भरून घ्यायचं आहे. छान असं लोणचं झालेलं आहे, आंबट गोड तिखट चवीचं असं. तुम्ही पण करून बघा या पद्धतीनं. आता गार झाल्यावर थोडंसं घट झालेलं आहे पण छान छान झालेलं आहे. तोंडाला असं चवीला असं छान झालेलं आहे. छान आता बघा कसं छान झालेलं आहे, खाण्यासाठी तयार आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं असं. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा, छान असं झालेलं आहे लोणचं.